नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण नेहमी वेगळे विषय, हटके विषय घेऊन येत असतो आणि तेच आपल्या चॅनलचं वैशिष्ट्य आहे. त्याच मालेतील आज एक मी पुढचा विषय घेऊन तुमच्यापुढे हजर झालो आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की कारागृह का अस्तित्वात आली. समाजामध्ये जाणते अजाणतेपणे काही गुन्हा घडतो, काही अपराध घडतात, रागाच्या भरात, सुडाच्या भावनेने किंवा आणखी काही कारणामुळे भांडण, वाद, वि विवाद विकोपाला जातात. माणसांमध्ये वासना, क्रूरता भरलेली असते. त्याच्या पायी तो पापकर्म करायला, अत्याचार करायला प्रवृत्त होतो. पैसा हवा, धनसंपत्ती हवी, दागिने हवेत, यापायी छळ केला जातो, लुबाडणूक केली जाते, फसवणूक केली जाते. आणि मग कायदा कायद्याच्या कक्षेमध्ये अशा गुन्हेगारांना त्यांचा गुन्हा सिद्ध झाल्यावर शिक्षा न्यायालयाद्वारे फरमावण्यात येते आणि हे शिक्षेची अंमलबजावणी करायचं काम पोलिसांमार्फत न्यायालय हे कारागृहाकडे सोपवलेलं असतं आणि कारागृहामध्ये त्या शिक्षेची अंमलबजावणी केली जाते. आणि शिक्षेचं जे स्वरूप आहे की साधी कैद असेल, त्याच्यानंतर सक्त मजुरी असेल, जन्मठेप असेल, जे काही लिहिलेलं असेल त्या निकालपत्रात त्याप्रमाणे कैद्यांना तशा प्रकारची शिक्षा भोगावी लागते त्या कालावधीसाठी. आता तुम्ही म्हणाल, कोडितकर हे कारागृह, कैदी, गुन्हेगारी, शिक्षा हे आम्हाला तुम्ही का सांगत आहात? मित्रांनो, कोणीही स्वतःहून गुन्हेगार होत नाही. परिस्थिती त्याला गुन्हा करायला, गुन्हेगार व्हायला प्रवृत्त करत असते. काही अट्टल गुन्हेगार असतात, काही सराईत गुन्हेगार असतात की त्यांना कितीही माफ केलं, कितीही समजून सांगितलं तरी वळणाचं पाणी शेवटी वळणावरच जातं. आणि मग ते पाकीटमार, चोऱ्या कर, हे कर, ते कर, त्या त्याला सोडत नाही, त्या धंद्याला ते सोडत नाही. आणि अशा सराईत गुन्हेगारांना मग तडीपारीची शिक्षा केली जाते, जिल्हा बंदीची शिक्षा केली जाते आणि अनेक गुन्हे त्यांच्यावर दाखल होऊन मग ते सराईत गुन्हेगार किंवा रेकॉर्डवरील गुन्हेगार असा त्यांच्यावर ठपका कायमचा बसला जातो. आणि मग त्यांच्या आयुष्याचं पुढे काय होतं हे वेगळं सांगायला नको. परंतु जे कच्चे कैदी असतात, पक्के कैदी असतात, काही भावनेच्या भरात, काही परिस्थितीच्या माऱ्यामुळे शिक्षा भोगतात, म्हणजे कैदी होतात, गुन्हा घडतो, गुन्हा सिद्ध होतो, त्यांना न्यायालयामार्फत शिक्षा दिल्यावर कारागृहात त्यांची रवानगी होते आणि तिथं त्यांना रिकामं बसवून ठेवलं जात नाही. कैदी हा आज ना उद्या शिक्षा भोगून मुक्त होणार आहे. तो मुक्त झाल्यानंतर त्याला आपल्या उपजीविकेसाठी कोणतीही अडचण येऊ नये यासाठी न्याय यासाठी कारागृहात त्यांना विविध प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं. मग ते बूट चप्पल तयार करणं असेल, कारण तिथे चामडं कमवलं जातं, त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, पट्टा तयार करणं असेल, चामड्याच्या विविध वस्तू तयार करणं असेल, पर्स असेल, बॅग असेल, त्याच्यानंतर कपडे असतात, हातमाग शिवणं असेल, हातमाग विणणं असेल, त्याच्यानंतर रुमाल तयार करणे, सतरंजी तयार करणे, गणेश मूर्ती तयार करणे, दिवाळीत आकाशकंदील तयार करणे, सागाचं लाकूड असेल, विविध प्रकारचं लाकूड असेल तर टेबल, खुर्ची, स्टूल, आराम खुर्ची, बेकरीचे पदार्थ तयार करण्यासाठी मग कुणाला टोस्ट असतील, बिस्किटं असतील, खारी असेल, नानकटाई असेल, असं विविध काम त्यांच्याकडून करून घेतलं जातं. कुणाला बागकाम दिलं जातं, कुणाला शेतीत राबण्यासाठी शेत उपलब्ध असतं ज कारागृहाकडे, शेतात राबण्यासाठी त्यांना भाजीपाला करा, मका करा, बा काकडी, पडवळ, भोपळा अशी पिकं त्यांच्याकडून पिकवून घेतली जातात, जी कारागृहातील जे कैदी आहेत त्यांच्या अन्न पाण्यासाठी म्हणजे भाजी, भाकरी, चपाती याच्यासाठी सुद्धा कामी येतात आणि बाजारातही विक्री केली जाते. किंवा कैद्यांकडून मग इस्त्रीची कामं करून घेतली जातात. बाजारात जे कपडे बाजारातून जे कपडे येतात इस्त्रीला, त्याची इस्त्री कैद्यांनी करायची आणि ते इस्त्री एका शर्टामागे पाच रुपये, एका शर्ट मा पॅन्टमागे दहा रुपये, अशा प्रकारे शासनाला महसूल प्राप्त होतो. कैद्यांकडून कारागृहा परिसरामध्ये जर विहीर असेल, बोर असेल तर तिथं पाण्याच्या साह्याने विविध वाहनं धुतली जातात, दुचाकी, चारचाकी, तीन चाकी, त्याच्यातून सुद्धा शासनाला महसूल प्राप्त होतो. असं कैद्यांचं सबलीकरण केलं जातं, त्यांना शिकवलं जातं की तुम्हाला समाजात ताटमानेने जगायचं आहे तर तुम्ही ह्या कला आस आत्मसात करा आणि जेव्हा समाजात जाताल तेव्हा ह्या कलेच्या आधाराने, या कामांच्या आधाराने, हे शिकलेल्या प्रशिक्षण घेतलेल्या कामाच्या आधाराने स्वतः चांगलं आयुष्य पुढे शिक्षा पूर्ण झाल्यावर जगायचा प्रयत्न करा. आता तुम्ही पुन्हा विचारताल मग ह्याच्यात वेगळं काय हे आम्हाला माहिती आहे. तर वेगळं असं आहे मित्रांनो की इंदूरमधला, इंदूर म्हणजे मध्य प्रदेशमधलं इंदोर, तिथलं जे मध्यवर्ती कारागृह आहे त्या कारागृहामध्ये उद्योगाची उभारणी करत असताना आता त्यांनी कैद्यांच्या हातून मसाला निर्मिती करायचा उद्योग सुरू केलेला आहे. हे हे वेगळं पण आहे, हे अनवट वाट आहे, म्हणून ते सांगण्यासाठी हा खटाटोप आहे. आपल्याला माहिती असेल की कारागृह म्हणजे पुण्या महाराष्ट्रातलं कोल्हापूरचं जे कारागृह आहे, कळंबा कारागृह म्हणतात, तिथे कैद्यांकडून बुंदीचे लाडू तयार केले जातात आणि ते प्रसाद म्हणून कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात त्याचं वाटप केलं जातं. आता इंदूरमध्ये काय केलं आहे तर इंदूर इंदूरमधल्या तिथल्या अधिकाऱ्यांनी कैद्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने त्यांच्यावर गुन्हेगार गुन्हेगाराचा जो ठपका पडला आहे तो ते विसर विसरण्यास भाग पडावे अशा पद्धतीने त्यांच्या हाताला आणि मनाला काम देण्यासाठी त्यांनी मसाल्याचा उद्योग इंदूरच्या कारागृहात सुरू केला आणि तिथं विविध प्रकारचे मसाले तयार केले जात आहेत आणि त्या मसाल्यांना इंदूरमध्ये चांगलं बाजारही उपलब्ध झालेला आहे आणि कैद्यांना ते मसाले तयार करून जो रोजगार मिळतो आहे, म्हणजे आजची हजेरी, उद्याची हजेरी, महिन्याची हजेरी, त्याच्या माध्यमातून कैद्या कैद्यांचं सबलीकरण होतं आहे, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो आहे आणि त्यांच्या राहणीमानात सुधारणा होऊ घातलेली आहे. आता इंदूर मध्यवर्ती कारागृहाच्या ज्या अधीक्षक आहेत अलका सोनकर, त्या का म्हणतायत की गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्ही ह्या उद्योगाला सुरुवात केली, अडीच लाख रुपयाची मशिनरी खरेदी केली, पंधरा कैद्यांना प्रशिक्षण दिलं आणि आता आम्ही त्यांच्याकडून हळद असेल, लाल मिरची असेल, धने पावडर असेल, गरम मसाला असेल, काश्मीरी मिरचीचे मसाले असतील, ते सगळे तयार करून घेत आहोत, त्याचं पॅकिंग करत आहोत आणि हे मसाले अडीचशे ग्रॅम म्हणजे पावशेर, अर्धा किलो, एक किलोच्या पाकिटात बाजारात विक्रीसाठी उपलब्ध करून देत आहोत आणि जनतासुद्धा त्याला चांगला प्रतिसाद देत आहे. का त्यांनी त्या उद्योगाचं नाव इंदूर मध्यवर्ती कारागृह मसाला उद्योग असं ठेवलेलं आहे, जेणेकरून समाजालाही कळेल की कारागृहातले कर्मचारी कारागृहातले कर्मचारी आणि बंदीजन हे एकत्र मिळून किती प्रकारचं चांगलं काम करतायत आणि त्या कामातून ते रोजगार निर्माण करतायत, हातांना हातांमध्ये कौशल्य निर्माण करतायत आणि बंदीजनांमध्ये, कैद्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करतायत. आणि इंदूर मध्यवर्ती कारागृह किंवा देशातलं कुठलंही मध्यवर्ती कारागृह असेल ते राज्य शासनाचं असतं, गृहविभाग त्याच्या कामकाजावर लक्ष ठेवून असतो आणि त्यामुळे इथे भ्रष्टाचार, भेसळ अशा कुठल्याही कामांना थारा दिला जात नाही. त्यामुळे इथे मसाला तयार करण्यासाठी जे कच्चा माल वापरला जातो आहे तो उत्कृष्ट दर्जाचाच असणार आहे आहे आणि त्याच्यातून जे मसाले निर्माण होत आहेत ते गुणवत्ता, दर्जा याच्यावर एक नंबरचे आहेत. कारण कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार, भेसळ, चुकीचे पदार्थ वापरणे, चुकीचा कच्चा माल वापरणे हे असं काहीही केलं जाणार नाही आहे. त्यामुळे हा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाला आपण शुभेच्छा देऊया. असेच बंदीजनांना सबल करणारे, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करणारे, त्यांच्यावरील गुन्ह्याचं जे किल्मिष आहे ते दूर करणारे आणि समाजात चांगला नागरिक म्हणून त्यांना ताट मानेने जगायला उभं करणारे असे हे उद्योगांना आपण चालना दिली पाहिजे, त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे.
इंदूरच्या या कारागृह का कारागृहाने यापूर्वीसुद्धा अनेक चांगले चांगले उपक्रम राबवले. त्यांनी यापूर्वी कैद्यांकडून भांड्यांची निर्मिती करून घेतली, तसेच कैद्यांकडून पेट्रोल पंप देखील चालवला चालवण्याचा प्रयत्न त्यांनी त्यावेळेस केलेला आहे. महिला कैद्यांकडून त्यांनी चांगल्या दर्जादार साड्यांची आणि पूजा साहित्याची सुद्धा निर्मिती केलेली आहे. म्हणजे काहीतरी वेगळेपण करणारं इंदूर कारागृह आहे आणि वेगळेपण, नाविन्य, अनवट वाट हे आपल्या अनवट वाट या चॅनलचा काय म्हणतात त्याला आत्मा आहे, आपलं ब्रीदवाक्य आहे. वेगळी वाट, नवीन वाट, काहीतरी वेगळं, त्या वाटेवर आपण चालत असतो. त्या वाटेवर मला साथ द्यायला या, वाटसरू व्हा, वारकरी व्हा आणि हा प्रवास आपल्याला असाच पुढं चाल चालू चालू ठेवायचा आहे. माझा हा यूट्यूब चॅनल कसा वाटतो, कैद्यांच्या हातांना आता मसाल्याची निर्मिती, कैद्यांच्या हातून मसाल्याची चव, हा जो आजचा व्हिडिओ आहे इंदूर कारागृहावर तयार केलेला, त्या विषयाबद्दल तुमचं काय मत आहे? कारागृह, बंदीजन, त्यांच्याकडून करून घेतलं जाणारं काम, त्यांना मिळणारी मजुरी याबद्दल तुमचं काय मत आहे? पूर्वी पण आपण असा एक व्हिडिओ तयार केला आहे, तर ते तुमचं मत मला कॉमेंट बॉक्समध्ये नमूद करायला विसरू नका, जेणेकरून मलाही आणखी नवीन स्फूर्ती, प्रेरणा, प्रोत्साहन मिळेल चांगले चांगले व्हिडिओ तयार करायला. आपला हा अनवट वाट यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढीच माझी तुम्हाला प्रार्थना आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन, जय गणेश. धन्यवाद.